नमस्कार, जय सेवालाल. मी अरुण राठोड, सेवा संग्राम टीव्ही न्यूज मध्ये आपले सर्वांचे मनपूर्वक हार्दिक स्वागत. पाहूया आजच्या विशेष घडामोडी. संत सेवालाल महाराज दिंडीचे गुळखंड वाटूर तांडा येथून पोहरादेवीकडे मोठ्या जल्लोषात प्रस्थान. मंठा तालुक्यातील गुळखंड वाटूर तांडा येथील बंजारा समाज बांधव मोठ्या भक्तिमय वातावरणात दरवर्षीप्रमाणे याही वर्षी श्री संत सेवालाल महाराज पायी दिंडी सोहळा गुळखंड वाटूर तांडा ते पोहरादेवीकडे दिनांक दहा जुलै रोजी दोन्ही तांड्यातील महिला पुरुषांच्या मोठ्या भक्तिमय वातावरणात बंजारा भक्तिमय गीताने व फटाक्यांच्या आतिषबाजीने सर्वांचे लक्ष वेधत दिंडीचे मोठ्या थाटात प्रस्थान झाले. यावेळी दोन्ही तांड्यातील जगदंबा देवी मंदिर व संत सेवालाल महाराज मंदिरात भोग लावण्यात आले व दिंडीचे सचिव रामेश्वर राठोड यांच्या निवासस्थानी सर्व भाविकांनी महाप्रसादाचा लाभ घेतला व त्यानंतर तांड्यातील भाविकांनी कोठे चहाचा तर कोठे अल्पोपहार देऊन या दिंडीचे स्वागत मोठ्या भक्तिभावाने करून पोहरादेवीकडे प्रस्थान केले. यानंतर वाटूर फाटा येथे दिंडी पालखी येताच वाटूर फाटा येथील संत सेवालाल चौकात शुभम आडे मित्र मंडळ व गोरख राठोड मित्र मंडळाच्या वतीने भोग लावून वाटूर फाटा येथे मोठ्या थाटात फटाक्याच्या आतिषबाजीत तोळाराम घोडा, रथ पालखी व भाविकांची मोठ्या संख्येने गर्दी पाहून वाटूर फाटा येथील प्रवासी व व्यापारी यांचे लक्ष वेधून वेधून घेत होते. यानंतर सामाजिक कार्यकर्ते मोहन आडे यांच्या बंजारा सदन या घरी जाऊन भोग लावण्यात आले व त्यांनी या दिंडी सोहळ्याला व पालखी रथाला एकावन्न हजार रुपयाची देणगी दिली व पुढील गावाला दिंडी पालखी जाण्यासाठी रवानगी केली. ही दिंडी पालखी व्यवस्थित पार पडावी व संत सेवालाल महाराज यांच्या आशीर्वादाने सर्वांना सुख समृद्धी लाभो व सर्वांचा प्रवास सुखकर होऊन दिंडीतल्या भक्तांना कुठलीही अडचण येणार नाही यासाठी जगदंबा चॅरिटेबल ट्रस्टचे सर्व पदाधिकारी सक्रिय राहतात. या दिंडी प्रस्थानावेळी दिंडीत व्यत्यय येऊ नये किंवा अनुचित प्रकार घडू नये यासाठी वाटूर चौकीच्या पोलिसांनी चोख बंदोबस्त ठेवला होता. Bureau report, Seva Sangram T V news, Watur.
सेवालाल बोलो जय सेवालाल जय जय बोलो.
समोर गेटे उभे अशा वारकऱ्यांना विनंती, कृपया शेण मैयाव बाराकोळी तांबेरचरी शे मैयाव जाव शे.
जय सेवालाल बोलो जय सेवालाल जय जय बोलो सेवालाल जय सेवालाल बोलो जय सेवालाल जय जय बोलो जय सेवालाल जय सेवालाल बोलो जय सेवालाल जय जय बोलो सेवालाल जय सेवालाल बोलो जय सेवालाल जय जय बोलो.
नमो नमो जगदंबा देवी नमो नमो भायारे आई गो. जय सेवा. भायाने दुर्ग पूजाई रणवीर.